महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब
आई हिंगलाज मातेचा जन्मोत्सव सोहळा अगदी उत्साहात संपन्न. 52 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात हिंगलाजनगर खेडे येथे असलेले हे जागृत आदिशक्तीचे अधिष्ठान असून सुमारे 1200च्या कालखंडातील या आदिशक्तीची आख्यायिका असून श्री क्षेत्र हिंगलाज मातेचा वार्षिक जन्मोत्सव सोहळा शाकंभरी पौष पौर्णिमेला असून श्री हिंगलाज माता ट्रस्ट आयोजित जन्मोत्सव वार सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून पहाटेपासूनच आईच्या जन्मोत्सवाच्या कार्याची मुहूर्तमेढ रवल्या गेली. सकाळी 7 वाजता महापूजा, सकाळी 10 वाजता भजन सेवा तसेच 12 वाजेला मातेचा जन्मोत्सव होऊन महाआरती झाली. मातेच्या जन्म उत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले होते. भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले असून महाप्रसादाचा लाभ अनेक पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी घेतला. महाप्रसादाचे आयोजन श्री संतोष सुखलाल परदेशी व परिवार यांनी केला असून हिंगलाजनगर ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भाविक तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्त या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये अगदी उत्साहाने सामील झाले. हिंगलाज माता ट्रस्ट, श्री क्षेत्र हिंगलाजनगर.